नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. रायते येथील सुभेदार फार्म हाऊसवर जेसीबीच्या साहाय्याने तोडफोड, लाखो रुपयाचे नुकसान. गेल्या पस्तीस वर्षापासून रायते गाव सुभेदार फार्म हाऊस येथे राहत असलेले महेंद्र सुभेदार यांच्या फार्म हाऊसवर जेसीबीच्या साहाय्याने तोडफोड करण्यात आली असून यात पत्र्याच्या शेडचे मोठे नुकसान झाले आहे.
ही घटना सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता घडली असून या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यात चार आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महेंद्र सुभेदार यांनी संभाजी सुरोशी यांच्याकडून सर्वे नंबर अडुसष्ट, हिस्सा नंबर तेरा मधील चौऱ्याण्णव गुंठे जमीन खरेदी केली होती. तिचे उपनिबंधक यांच्याकडे रीतसर रजिस्टर करून घेण्यात आले आहे. या जमिनीवर गेल्या पस्तीस वर्षापासून त्यांचा ताबा असून पत्नी सुनीता सुभेदार यांच्यासोबत ते येथे राहत आहेत. मात्र या जमिनीवर हक्क सांगत या जमिनीमध्ये माझी दहा गुंठे जमीन आली आहे असे सांगून प्रमिला विकास घोडविंदे, उज्ज्वला यशवंत सुरोशी, यशोदा यशवंत सुरोशी आणि जयवंत यशवंत सुरोशी यांनी बेकायदेशीरपणे जेसीबीच्या साहाय्याने फार्म हाऊसचे कंपाऊंड आणि पत्र्याच्या शेडची तोडफोड केली. या तोडफोडीत चौऱ्याण्णव हजार रुपयांचे नुकसान झाले असून शेडमध्ये असलेल्या सत्तर ते ऐंशी कोंबड्या पळून गेल्या आहेत. घटनेनंतर टिटवाळा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे तेहतीस, तीनशे चोवीस, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन आणि तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जेसीबीच्या साहाय्याने तोडफोड करतानाचे संपूर्ण व्हिडिओ चित्रण महेंद्र सुभेदार यांच्याकडे उपलब्ध असून व्हिडिओ चित्रीकरणाच्या माध्यमातून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल असे टिटवाळा पोलिसांनी सांगितले आहे. या घटनेने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून सुभेदार कुटुंब भयभीत झाले आहे. तसेच आम्ही या फार्म हाऊसवर एकटे राहतो. वरील आरोपींकडून आमच्या जीवाला धोका असून आम्हाला पोलिसांनी न्याय मिळवून द्यावा. तसेच आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी पोलिसांकडे महेंद्र सुभेदार यांनी केली आहे.
परमनंट नाही, प पक्का होता आणि कोंब कोंबड्यांचा रूम होता वी वीस बाय वीसचा. तो रात्री येऊन ते अचानक आठ वाजता तोडला आणि ते त्या त्या प्रमिला विकास गोडविंदे.
कोणी तोडलं? कोणी तोडलं?
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे. ते हे पंचमा हां
येऊन नेहमी आम्हाला भांडते, नेहमी भांडते, धमक्या देते. पोलीस आमच्या खिशात आहेत, आम्ही हे करू ते करू असं सर्व सांगत बसते ती आणि आम्हाला धमक्या देऊन जाते.
हां तुम तुमच्यावरती केस करणार.
आम्ही क- मारणार, हे करणार, यांना यांना शिव्या देते नेहमी आली का मग कामवाल्यांना शिव्या देते ती सर्वांना.
कई बार बोल के गया, कई बार.
तो
आता काल पण आग लावून गेली, सांगते का पाणी मारलं तर आतमध्ये येऊन मारून जाईन म्हणून कामवाल्यांना सांगते.
हं.
नेहमी येते, धमक्या देते आणि जाते ती आम्हाला.
ते दिवाल तोडल्यानंतर परत
आता आमच्या आमच्या वास्तूमध्ये आम्ही सगळं केलं, मी हिचं काय वास्तव आहे प्रमिलाचं?
हां बोलते आम्हाला विचारून करायचं बोलते, आम्ही गाववाले.
पोलिसांना आणा नाही तर कोणाला, आमदारांना आणा, कोणाला आणा, आम्ही घाबरणार नाही अशी सरळ सरळ बोलते.
या बाबतीत ग्रामपंचायतीची काय तक्रार वगैरे आहे का?
नाही, ग्रामपंचायतचं काही हे नाही. तेव्हा सर्वे करताना ग्रामपंचायतची सर्व ग्रामसेवक, ग्रामपंचायत सर्व बॉडी होती सर्व.
आता आम्ही पस्तीस वर्षाला इथे राहतो, मग आता काय आमचं काय हद्द नाही काय?
हां
आम्ही काय राहू स- हे काय ते- तिचं येते का
हां, आम्ही गाववाले नाहीत का?
आता याची तक्रार तुम्ही पोलीस स्टेशनला केली आहे का?
गावाला नाही का? आम्ही केले, आम्ही सर्व केलंय त्यांचं.
हां, केलेली आहे, केली केली केली.
हो.
मग ती नेहमी येणार, नेहमी आम्हाला धमक्या देणार, मी असं करेन, मी तसं करेन, हे तोडून टाकेन, ते ते करून.
आता दोनदा दोन दोनदा केली आणि स सर्वे झाला, सर्वेमध्ये काय त्यांची काय निघाली नाही सर्वे.
आता सगळं क्लिअर असताना तरी ते आम्हाला येऊन धमक्या देते.
हां, क्लिअर असताना.
रात्री बुलडोजर आणला आणि आज ते तोडफोड केलं, आमचं सगळं नुकसान झालं आमचं.
आता नुकसान काय झालं तुमचं आता?
आमच्या कोंबड्यांचं पण नुकसान झालं,
आता नुकसान आमचं झालं. आता दो दो रूम दोन एक लाखाचं हे नुकसान झालं.
रूम पण तुटला आमचा.
ओके.
आणि रात्रीच्या ह्याच्यात आले ती, असं पण नाही दिवसा, आणि आम्हाला काय सांगितलं नाही, काय नाही.
हां, रात्री दिव दिवसा हां, अचानक हां.
अचानक आली आणि डायरेक्ट तिने तोडलं आमचं सर्व.
आणि परत जातीवेली बोलली परत प प परत जातीवेली बोलतात, परत मी सकाळी येतो जे सी बी घेऊन, परत तो तोडून टाकणार.
आणि आम्हाला न्याय पाहिजेलच याच्यातच. गाववाल्यांना घेऊन येईन.
हां.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.